नमस्कार, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, एकदम महत्त्वाचा संदेश आहे हा, एक मेसेज मी सांगू शकतो, कारण खूप महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी सुद्धा. तर भाऊ आणि मम्मी जे काम करत आहेत त्याबद्दल मला थोडीशी माहिती सांगायची आहे आणि हा व्हिडिओ मी लगेच अपलोड करतोय, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंतच बघत जा, तेव्हा तुम्हाला समजेल की नेमकं आम्ही काम काय करतोय आणि काय बोलतोय. तर मग कसं होतं, तुम्ही थोडंसं बघता मग तुम्हाला समजत नाही आणि मग तुम्ही कमेंट करता. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्यानंतरच तुम्हाला समजणार की नेमकं आपलं काम काय आहे. तर आता विषय असा आहे की आज आपण दिवसभर पॅटर्नचं काम करत होतो आणि का करत होतो, तर एक ताई होत्या, तर त्या सारख्या सारख्या आपल्याला मेसेज करायच्या आणि खूप वेळा मम्मी ती बघायची पण चांगलं वाटत नव्हतं. तर शेवटी मम्मीने निर्णय घेतला की आपण आता सगळ्यांना दिलासा द्यायचा आणि सगळ्यांचं काम करायचंय. मी किती बिझी असले तरी वेळेत वेळ काढून त्यांचं काम करणार. तरी एक चांगली गोष्ट आहे तुमच्यासाठी आणि आपल्यासाठी सुद्धा, कारण आम्हाला पण आनंद होतो तुम्हाला काही चांगलं नवीन काही शिकायला भेटलं किंवा तुम्ही काय आम्हाला मेसेज केला तर आम्हाला पण चांगलं वाटतं की खूप छान असं ताई वगैरे शिकलेत. म्हणजे काही आता बरेच ताई आहेत त्या आमचं व्हिडिओ वगैरे बघून शिकतात ना, तर मम्मीला फोन वगैरे येतो, तर मम्मीला खूप आनंद होतो आणि याच्यातूनच भरपूर काही शिकायला भेटतं आम्हाला पण तुम्हाला पण. तर विषय असा आहे की एक त्या ताई ज्या होत्या त्या आपल्याला मेसेज करायच्या, त्यांना अठ्ठावीस ते पन्नास पॅटर्न एवढे पाहिजेत आणि ते भरपूर आहेत.
अठ्ठावीस ते पन्नास साईज पॅटर्न पाहिजे,
अठ्ठावीस ते पन्नास साईज पॅटर्न, तर भरपूर सारे आहेत ते. आणि तुम्हाला ते माहिती आहे आपल्याकडे असे पेपर वगैरे असतात. तर आता विषय तोच आहे, समोरचा कॅमेरा लावून दाखवतो आणि पेपर वगैरे काय कशी कटिंग होते काय ते सगळी माहिती आता मम्मी तुम्हाला सांगेल. तर बघू शकता यांचं काम चालू आहे आणि हाच पेपर येतो. तर अशा पेपरवरती आपण देतो, चांगल्या क्वालिटीचा पेपर या, तुम्हाला काहीच विषय नाही याच्यामध्ये पेपरमध्ये पण. आणि असं आखलं जातं ह्या पेपरवरती आणि कटिंग सुद्धा याची एकदम प्रॉपर होते, मागं पुढं काय एकदम चुकीचं काय आपल्याकडनं होत नाही, काम हळू होतं पण एकदम क्लिअर एकदम. काय बोलते मम्मी, बरोबर का नाही?
म्हणजे लेट पण थेट.
हा, कामामध्ये काही घोटाळा नाही, कोणाला काही प्रॉब्लेम येणार नाही.
म्हणजे माझं कसं म्हणणं आहे की द्यायचं तर चांगलं द्यायचं, चांगल्या दर्जाचं काम करायचं.
तर हे जे काम आहे ते कुठून आहे आपल्याला सांग जरा.
आता ही जे पॅटर्न आहेत ही ऑर्डर आली आहे आपल्याला जळगाववरून, तर त्या ताई आहेत त्यांना पण अठ्ठावीस ते पन्नास साईज पर्यंत पॅटर्न पाहिजे. तर तेवढे पॅटर्न मी सकाळपासून पेपर पेपरवरती केले, म्हणजे क्लास पण घेतलाय, ब्लाऊज पण शिवले तर, आणि आता संध्याकाळचे साडेसात वाजले तर. तर हे बघा, आधी मी पेपरवरती करून घेते. निखिल दाखव जरा ते. तर हे पूर्ण पॅटर्न मी आधी तयार केले तर पेपरवरती. हे बघा, तर हे अठ्ठावीस ते पन्नास साईज पर्यंत आणखी दोन तीन पॅटर्न तयार करायचे राहिले तर इथं माझं काम चालू आहे. तर मी आधी प्रॉपर जसं ब्लाऊज मध्ये तुम्हाला दाखवते व्हिडिओ मध्ये की मी ब्लाऊज कशी कटिंग करते, तसंच सेम मी इथं पेपर वरती.
म्हणजे किती परत परत मेहनत आहे, परत हे एक आखा कापा.
हा, मला द्यायचंय तर चांगलं द्यायचंय, असं नाही की तुम्हाला दिलाय म्हणून दिलाय, मग ते पैसे घेतले आणि मोकळी झाले, मग तुमचं ब्लाऊज व्यवस्थित येऊ नाही तर नाही येऊ, मला काही घेणं देणं नाही, असं नाही. कोणाला फसवायचं नाही, करायचं काम तर इमानदारीने करायचं. त्याच्यासाठी एवढी मेहनत घेते मी, मला वेळ नाहीये पॅटर्न द्यायला किंवा पॅटर्न बनवायला, पण ताई आता काही त्या एवढ्या रिक्वेस्ट करतात, कमेंट पण येतात की ताई आम्हाला पेपर पॅटर्न पाहिजेत, आम्हाला कधी देणार. व्हॉट्सअप पूर्ण गच्च भरलेलं आहे. हे बघा, खूप मेसेज आले तर, पण मला सगळ्यांना एकदाच देणं किंवा सगळ्यांच्या इच्छा एकदाच पूर्ण करणं शक्य नाही, तर त्याच्यासाठी मी जसा वेळ मिळेल तसं करते. त्यांनी खूप सुंदर आखले, तर हे बघू शकता तुम्ही. कारण मी त्याला सांगितलं की थोडंसं पण म्हणजे ड्रॉइंग इकडे इकडे जसं आपण ड्रॉइंग करतो तर थोडंसं पण सरकलं नाही पाहिजे. त्यांनी प्रॉपर एकदम व्यवस्थित हे पॅटर्न आहे त्याच्यावरती ठेवलेत. मी त्याला सांगितले कसं करायचं काय करायचं, कारण एकटी करणं शक्यच नाही. ब्लाऊज, क्लास आणि घरातलं काम आणि पॅटर्न हे एकटी करणं शक्य नाही. तर त्याला मदतीला घेतलंय, मी पेपर कटिंग करून देते आणि तो असा एकदम प्रॉपर आखतो आणि आखल्यानंतर मग मी ते कटिंग येते मी स्वतः नंतर करणार आहे.
छान, खूप छान काम केलंय, बघितलं तुम्ही.
त्याच्यासाठी आपला Savita t fashion नावाचा त्याच्यावर शिक्का पण येणार आहे. तर हे शिक्के मारायचं काम पण करणार नंतर मीच करणार आहे, कारण तो मला म्हणला तुझं काम तू कर नंतर, तो फक्त मला आखून देतोय. तर हे बघा, हे असं मी प्रॉपर केलेलं आहे. आणि तुम्ही कटोरी, काही ताईंना पॅटर्न बघायची होती की कसे पॅटर्न आहेत ताईंचे, तर इकडे बघा तुम्हाला प्रॉपर क्रॉस पट्टी, ब्लाऊजची पाठीची उंची, पुढचा भाग, क्रॉस पट्टी, कटोरी, कटोरीच्या साईडचा भाग, हे बघा एकदम प्रॉपर म्हणजे प्रॉपर. तुम्ही जे साईज तुम्ही आम्हाला लिहून पाठवता व्हॉट्सअपला त्याच साईज नुसार तुम्हाला पॅटर्न तयार करून मिळतील. तुम्हाला मागचा गळा किती पाहिजे, पुढचा गळा किती पाहिजे किंवा कोणत्या साईजचा पॅटर्न पाहिजे आणि कोणकोणते पॅटर्न पाहिजे ते सगळं प्रॉपर लिहून पाठवायचंय, ऍड्रेस पाठवायचा आणि तुम्हाला तुमचे घरपोच पॅटर्न मिळतील. कुरिअर द्वारा पण मिळतील, काही काही खेडेगावामध्ये राहतात तर त्यांना पोस्टाने मिळतील. तर एवढे भरपूर सारे ऑर्डर आलेत, पण मी एवढ्यांना देणं शक्य नाही माझ्याकडनं एकदाच. तर आता फक्त हे एका ताईचे पेपर पॅटर्न आहेत ते रेडी करायचं काम चाललंय. तर बाकीच्या ताईंनी नाराज होऊ नका, प्रत्येकाला मिळतील, टेन्शन घेऊ नका, फक्त मला थोडासा वेळ द्या, कारण एकटी लेडीज सगळं करणं शक्य नाहीये. तरी पण मी वेळेत वेळ काढून तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करायची जबाबदारी माझी आहे आणि मला वाटतं की कुणाचं पण चांगलं व्हावं त्याच्यासाठी मी एवढी मेहनत करते. आणि तुम्हाला खरं सांगते मनापासून की बऱ्याच ताईंच्या कमेंट आहेत की ताई तुम्ही एवढं कसं हँडल करता, पण ही एक समर्थ कृपा आहे, ते माझ्याकडनं एवढं करून घेतात, नाहीतर मी करणं शक्य नाही. इथे एक दिवस जर डे नाईट काम केलं तर माणूस डायरेक्ट आडवं होतं, पण आज कंटिन्यू मी डे नाईट काम करते, तर ही फक्त समर्थ कृपा आहे, ते करून घेतात माझ्याकडनं आणि त्यांनीच मला तेवढं बळ दिले काम करायला. आणि मला प्रत्येक स्त्रीनी एवढंच करावा, म्हणजे मी असं म्हणणार नाही माझ्या एवढंच तुम्ही करा, पण तुम्हाला जर खरंच गरज आहे कामाची तर तुम्ही जर मनापासून जर ब्लाऊजचे व्हिडिओ बघितले, शिकलात मनापासून, तर शंभर टक्के तुम्हाला येणार आणि तुम्ही पण स्वतःच्या बाहेर उभं राहणार. तर तुम्हाला खोटं वाटत, भरपूर ऍड्रेस लिहून घेतले तर व्हॉट्सअपमध्ये हे बघा, प्रत्येक ताई म्हणतात की ताई आम्हाला पॅटर्न द्या, कधी देणार आम्हाला पॅटर्न. हे बघा, थांबा एक मिनिट. हे बघा, हे सगळे जे मेसेज येतं व्हॉट्सअपला, हे सगळ्यांनी पॅटर्न मागवलेले येतं सगळ्यांनी. काही जणांचे ऍड्रेस मी लिहिले, काहीला रिप्लाय दिलाय, काहींचा रिप्लाय द्यायचा राहिलाय. तर कुणी नाराज होऊ नका, सगळ्या पॅटर्न मिळतील. तर जळगावच्या ज्या ताई येतात त्यांचं नाव नाही घेणार मी, कारण का एखाद्याला आवडतं नाही आवडतं. तर तुमचे पॅटर्न तुम्हाला लवकरच मिळतील, टेन्शन घेऊ नका. आणि आम्हाला पोस्ट जरा लांब आहे, तर त्याच्यामुळे मला लगेच असं नाही की जवळच, आणि आता आमच्याकडे पाऊस पण चालू आहे, तर जवळ नाहीये पोस्ट, त्याच्यासाठी असं नाही की मी आता पॅटर्न बनवले तर आता लगेच नेऊन कुरिअर करणार. थोडासा मला टाइम लागणार, कारण पॅटर्न आता हे पॅकिंग करायला, कटिंग करायला, पॅकिंग करायला, ऍड्रेस टाकायला आणि नंतर मग नेऊन टाकायला थोडा टाइम लागल. तर थोडं समजून घ्या तुमच्या ताईला. नुसतं व्हॉट्सअपला असं नका टाकू ताई मला पाहिजे, ताई मला पाहिजे, देणार आहे सगळ्याला, फक्त मला थोडासा वेळ देत जा. तर एवढंच सांगायचंय मला. हा परफेक्ट ठेवले, आता घ्या आपण. तर जरी तुम्हाला काही ताईंचे कमेंट आहेत की ताई आम्हाला पॅटर्न पाहिजे तर आम्हाला नंबर द्या, तर काही ताईंना मोबाईल नंबर पाहिजे तर मोबाईल नंबर तुम्हाला मिळेल, तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप नंबर. व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला तिकडे प्राइस वगैरे सांगितली जाईल. तुम्हाला तुम्हाला जे काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर ते म्हणजे पॅटर्न विषयी, जर तुम्हाला पॅटर्न विषयी माहिती पाहिजे तर तिकडे मिळेल तुम्हाला. तर आणि बाकीच्या ज्या काही ब्लाऊजच्या कमेंट आहेत त्या तुम्ही चॅनलमध्येच करायच्या, तिकडे कोणी काही प्रश्न विचारायचे नाहीत मला, कारण मला एवढा वेळ नाहीये. फक्त जे पॅटर्न आहेत त्याच्याबद्दलच काय विचारायचं असेल तर तिकडे विचारायचं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.